सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिनांक सात मे मंगळवारी रोजी येवला तालुक्यातील धानोरे या ठिकाणी पहाटे तीन वाजेच्या सुमारास तीन ते चार अज्ञात चोरट्यांनी घरातील कुटुंब बाहेर झोपले असल्याचा फायदा घेत दोन ठिकाणी धाडसी घरफोडी करत दहा ते पंधरा हजार रुपये रोख आणि सोन्या चांदीचे दागिने असा लाखोंचा मुद्देमाल घेऊन पोबारा केलाय. मच्छिंद्र गायकवाड यांच्या घरी सुरुवातीला दहा हजार रुपये रोख आणि सोन्या चांदीचे दागिने तसेच संजय गायकवाड यांच्या घरी कपाट फोडून पाच हजार रुपये रोख असा ऐवज चोरून नेलाय. दरम्यान संजय गायकवाड यांच्या घरी चोरी होत असताना कुटुंब जागे झाल्यानंतर चोरट्यांनी येथून धूम ठोकली आहे. याप्रसंगी येवला शहर पोलीस तपास करत असून लवकरच चोरट्यांना गजाआड केलं जाईल अशी माहिती पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी दिली आहे. Jagar Jansthanसाठी सचिन वखारे, येवला.